भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ, भाग एकशे ब्याऐंशी. नरसप्पा सुताराची स्वामी भक्ती किती उत्कट आणि विलक्षण आहे याची प्रचिती लोकांनी प्रत्यक्ष अनुभवली होती. केवळ रेडकू जिवंत झाले नाही तर म्हशीसारखा पशु मनुष्यवाणीत बोलू लागला आणि स्वामींनी म्हशीवर सुद्धा कृपा केली. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. रोज सायंकाळी म्हैस महाराजांकडे येते आणि दूध देऊन जाते. ही केवळ सर्वतोमुखी चर्चा राहिली नव्हती, तर हे आश्चर्य भक्त मंडळी रोजच अनुभवत होती. नरसप्पा सुतार एकदा आपल्या शेताकडे निघाला होता. वाटेत एका झाडाखाली स्वामी आसन मांडी घालून बसलेले त्याने पाहिले. तो स्वामींपाशी आला. त्यांच्या चरणांना स्पर्श करून म्हणाला, स्वामी, माझ्या शेतावर येता का? उत्तम हुरडा खाऊ घालतो. तेव्हा स्वामी म्हणाले, नरसप्पा, कुणाचे शेत म्हणालास आणि तू हुरडा कधी निर्माण केलास रे? नरसप्पाला आपल्या बोलण्यातली चूक तात्काळ लक्षात आली. त्याने स्वामींचे चरण घट्ट धरले. म्हणाला, स्वामी, बोलण्यात चूक झाली, क्षमा करा. शेत माझे नाही आणि हुरडासुद्धा मी निर्माण केला नाही. शेत आपलेच आहे आणि आपली कृपा झाली म्हणूनच हुरडा निर्माण झाला. आपण निर्माण केलेला हुरडा खायला आपण या. स्वामी आपल्या सर्व सेवेकऱ्यांसह हुरडा खायला गेले. नरसप्पाला खूप आनंद झाला, कारण स्वामींचे चरण शेताला लागले होते. नरसप्पाने काय केले तर स्वामींना खायला ऊससुद्धा आणले. महाराजांनी प्रेमाने ऊस खाल्ला आणि ऊसाची कांडकी जमिनीत पुरून ठेवली. स्वामी प्रसन्न झाले होते. नरसप्पाच्या कुंडलीत जणू कृपाच पेरली होती. स्वामींनी चार दोन कांडे जमिनीत पेरली होती. काही दिवस गेले आणि नरसप्पाचे शेत ऊसाने बहरून आले. नरसप्पाच्या घरात सुखच सुख दाटून आले. श्री दत्तावतारी स्वामींची कृपा झाली की सुखाला कशी भरती येते ह्याचे नरसप्पा हे उत्तम उदाहरण झाले होते. नरसप्पाची स्वामी भक्ती प्रत्येक क्षणी वाढत होती. जणू त्याला स्वामींचे वेडच लागले होते. असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी राहू दे, ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.